नमस्कार. लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार? ऑक्टोबर नंतर इथे महिलांना पैसे मिळालेले नाही आहे. कोणताही पैसा त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेला नाही आहे. इलेक्शनमध्ये आचारसंहिता असल्या कारणाने डिसेंबरचे पैसे आपल्याला मिळालेले नाही आहे. मुख्यमंत्र्यांनी निवडणूक वचननाम्यामध्ये घोषित केलं होते की त्यांचं सरकार पुन्हा निवडून आल्यावर त्यांना 2100 रुपये मिळतील. आता सरकार अस्तित्वात येण्याच्या मार्गावर आहे. महायुती सरकारची निवड झालेली आहे. 2 डिसेंबरला सरकारचा शपथविधी आहे आणि जसं नवीन सरकार अस्तित्वात आलं, मुख्यमंत्र्याची निवड झाली, तसं ताबडतोब महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणं सुरुवात होईल. म्हणजे डिसेंबरशिवाय महिलांना इथे पैसे मिळणार नाही आहे. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींच्या हप्त्याबाबत निर्णय होऊ शकतो. तोपर्यंत महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना म्हणजे 2 करोड 34 लाख महिलांना वाट पाहावी लागेल. सरकार अस्तित्वात आल्यानंतरच महिलांच्या खात्यामध्ये सहाव्या हप्त्याचे पैसे जमा होईल. आता हे बघायचं की 2000 रुपये 2100 रुपये जमा होतात की 1500 रुपये जमा होतात, याचा पण निर्णय त्यांना घ्यावा लागेल.